मंडळी, naad nirala 32 shirala असं म्हणून अख्ख्या जगभरात नागपंचमीसाठी फेमस असलेलं गाव म्हणजे 32 shirala. तसं बघितलं तर महाराष्ट्रात नागपंचमीचा उत्सव फार पूर्वीपासूनच मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. पण नागपंचमी म्हटलं की नेहमीच सांगली जिल्ह्यातील 32 shirala या गावाचा आवर्जून उल्लेख केला जातो. सांगलीपासून 60 किलोमीटर अंतरावर निसर्गाच्या कुशीत वसलेले हे गाव. पूर्वी या गावात खऱ्या नागांना पकडून त्यांची पूजा केली जायची, त्यांना प्रेमानं खाऊ पिऊ घालून त्याची मनोभावे सेवा केली जायची. नाग हा फक्त प्राणी नसून त्याला देवाचं देवत्व या गावकऱ्यांनी बहाल केलेलं होतं. शिवाय देशभरातून लाखो भाविक या दिवशी या गावात नागाचं दर्शन आणि नागांची मिरवणूक बघायला जायचे. फक्त नागपंचमीसाठी हे गाव जगभर प्रसिद्ध झालं. तर आता इथं साजऱ्या होणाऱ्या नागपंचमीचा इतिहासात सुद्धा संदर्भ आढळून येतो असं म्हणतात. पण 2002 मध्ये कोर्टानं वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार आदेश देऊन सापांना पकडणे, त्यांचा खेळ करणे, तसेच मिरवणूक काढणे, प्रदर्शन करणे आणि त्यांच्या स्पर्धा भरवण्याला बंदी केली. तसेच या आदेशाचे तंतोतंत पालन करण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासन, जिल्हा कोर्ट, वन खातं आणि पोलिसांवर सोपवली. त्यामुळे आता या गावात फक्त नागाच्या प्रतिकात्मक मूर्तीची पूजा केली जाते. म्हणजे इथल्या नागांच्या मिरवणुकीचे जुने फोटोज अजूनही तुम्हाला कुठे कुठे बघायला मिळत असतील किंवा आपल्या घरातली जुनी माणसं या गावात जाऊन त्यांनी गळ्यात वेगवेगळे साप टाकून फोटो काढलेले आपल्याकडे असल्याचे अजूनही दाखवतात. दरवर्षी अख्ख्या जगभरातून खास नागपंचमीसाठी लाखो माणसं या गावात येतात. म्हणजे नागपंचमीसाठी हे गाव कसं काय इतकं फेमस झालं? इथली नागपंचमीची परंपरा नेमकी कधीपासून सुरू झाली? या गावातील लोक ही परंपरा जीवापाड कशी जपतायत आणि नवी जुनी पिढी मिळून यांचं कोर्टाच्या बंदीविरुद्ध नेमकं काय मत आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, सांगली जिल्ह्याच्या पश्चिमेला असलेल्या वाळवा तालुक्यातील 32 shirala हे गाव नागपंचमीच्या उत्सवासाठी प्रसिद्ध आहे. पुणे बँगलोर महामार्गावर कोल्हापूरकडे जाताना पेठ नाक्यापासून उजव्या बाजूला एक फाटा फुटतो. इथून साधारण 20 किलोमीटरवर 32 shirala गाव वसलेलं आहे. 32 शिराळ्यापासून जवळच चांदोली अभयारण्य आणि चांदोली धरण आहे. अशा या निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे 32 shirala गाव. पहिलं या गावाचं नाव श्री आयालय असं होतं असं सांगण्यात येतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात शिराळ्याच्या परिसरातील 32 खेड्यांचा महसूल येथील भुईकोट किल्ल्यावर जमा केला जात होता, म्हणून shirala गावाला 32 shirala हे नाव पडलं असल्याचं समजतं. मंडळी, 32 shirala येथे हजारो वर्षांपासून जिवंत नागाची पूजा केली जात होती. ही परंपरा नेमकी कुठून चालू झाली याबद्दल अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता असं समजलं की 12व्या शतकात गोरक्षनाथांचे काही काळ या गावाच्या 2 किलोमीटर अंतरावर सतीचा ओढा आणि मोरणा नदीच्या संगमावर वास्तव होतं. त्यावेळी भिक्षा मागण्यासाठी shirala गावातील महाजन यांच्या घरी हे गोरक्षनाथ आले होते. त्यावेळी त्यांना भिक्षा घालण्यास वेळ झाला आणि गोरक्षनाथ यांनी त्यांनी वेळ का झाला असं विचारलं. त्यावेळी महाजन यांच्या पत्नीने सांगितलं की ते नागाची पूजा करत होते. गोरक्षनाथ यांनी आत जाऊन बघितलं तर त्या मातीच्या नागाची पूजा करत होत्या. त्यावेळी गोरक्षनाथ यांनी त्यांना जिवंत नागाची पूजा कर असं सांगितलं आणि आपल्या मंत्रांनी तिथे जिवंत नाग निर्माण केला आणि त्यावेळीपासून ही परंपरा 32 शिराळामध्ये सुरू झाली असं सांगण्यात येतं. अजूनही इथल्या नागपंचमीचा प्रमुख मान हा महाजन कुटुंबीय त्यांच्याकडे असल्याचं दिसून येतं. दर 12 वर्षांनी नाथ संप्रदायाचा मेळावा इथं मोठ्या प्रमाणात भरतो. ही नागपंचमी पाहण्यासाठी जगभरातून लोक येत असतात. शिराळ्याच्या नागपंचमीचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी सर्व घरांमध्ये जिवंत नागाची पूजा करण्याची परंपरा होती. जेव्हा पूर्वी हा उत्सव शिराळ्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला जायचा तेव्हा नागपंचमीच्या एक महिना अगोदर येथील नागमंडळे नाग पकडायच्या मोहिमेवर निघत असत. हातात लांब काठी आणि नागाला ठेवण्यासाठी मडकं असा लवाजमा घेऊन 5-6 तरुणांचा ग्रुप ही मोहीम फत्ते करायचा. पकडलेल्या नाग, साप, धामणी यांची नागपंचमी उत्सव संपेपर्यंत योग्य प्रकारे काळजी घेतली जायची. मंडळी नागपंचमी दिवशी गावातील ग्रामदेवतेची पूजा करून लाह्या, फुटाणे, दूध, केळी, फुलांचे हार इत्यादी नैवेद्य नागांना दाखवून मग प्रसाद घेऊन साधारणपणे 100 ते 125 नागांची एकाच वेळी मिरवणूक काढली जायची. त्यानंतर नागांचे खेळ आयोजित केले जायचे. सर्वात उंच फणा काढणारा नाग, सर्वात लांब नाग अशी वेगवेगळ्या स्पर्धा असायच्या. यामध्ये जिंकलेल्या मंडळांना बक्षिशी दिली जायची. नागपंचमीला हे नागाचे खेळ पाहण्यासाठी इथे लाखो नागरिक येत असतात. यातलं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे 2 वर्षाच्या बालकापासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वच जण न घाबरता गळ्यात नाग किंवा धामण घालून फोटो काढायचे. असे फोटोज तुम्हीही आपल्या किंवा आपल्या नातेवाईकांच्या घरात पाहिले असतील. परंतु सापांचे होणारे हे हाल पाहून येथील निसर्ग आणि वन्यजीव प्रेमींनी हायकोर्टात धाव घेतली आणि 2002 मध्ये कोर्टाने त्यावर वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार आदेश देऊन सापांना पकडणं, त्यांचा खेळ करणं, तसंच मिरवणूक काढणं, प्रदर्शन करणं आणि त्यांच्या स्पर्धा भरवण्याला बंदी केली. तसेच या आदेशाचे तंतोतंत पालन करण्याची जबाबदारी जिल्हा प्रशासन, जिल्हा कोर्ट, वन खातं आणि पोलिसांवर सोपवली. त्यामुळे आता या गावात फक्त नागाच्या प्रतिकात्मक मूर्तीची पूजा केली जाते. मंडळी, शेकडो वर्षापासून चालत आलेली ही परंपरा न्यायालयाच्या निर्णयानंतर खंडित झाली आहे. त्यामुळे पारंपरिक पद्धतीने कमीत कमी एक दिवस तरी आम्हाला जिवंत नागाची पूजा करण्यास परवानगी मिळावी अशी भावना शिराळकरांनी व्यक्त केली आहे. नागाला आम्ही भाऊ मानतो, त्यासाठी आम्ही उपवास करतो, नाग आमचं रक्षण करतो. 2002 पासून आम्ही नागाच्या प्रतिमेची पूजा करत आलो आहोत. सध्या बैलगाडी शर्यतींसाठी परवानगी मिळाली आहे, त्याच पद्धतीने आम्हाला जिवंत नागाची पूजा करण्यास परवानगी मिळावी अशी मागणी सध्या ग्रामस्थ करत आहेत.
शिराळ्यात होणारा नागपंचमी उत्सव सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सुरळीत पार पडावा याकरता दरवर्षी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येतो. त्याचबरोबर या शहरातून दरवर्षी प्रतिकात्मक नागाची भव्य मिरवणूकही निघते. जवळपास इथे 70 ते 80 नागमंडळ असून प्रत्येक मंडळ दरवर्षी या मिरवणुकीसाठी लाखोंचा खर्च करतं. सकाळी 10 ते संध्याकाळी 8 पर्यंत ही मिरवणूक गावातून अंबाबाईच्या मंदिरापर्यंत काढली जाते. जुन्या काळात बैलगाडी व पारंपरिक वाद्य वाजवत निघणारी ही मिरवणूक आज आधुनिक वाहनं आणि दमदार डीजे यांनी सुसज्ज असते. प्रशासनाकडून बंदोबस्तासाठी मिरवणूक मार्गी CCTV कॅमेरे, वॉच टॉवर ठेवण्यात येतात. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नागपंचमी साजरी होण्यासाठी प्रशासन दरवर्षी कंबर कसलेलं पाहायला मिळतं. मंडळी, जिवंत नागाच्या पूजेमुळे बत्तीस शिराळ्याचे शहराचे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं आहे. इथं होणाऱ्या जिवंत नागाच्या पूजेमुळे या गावाला नागभूमी म्हणून ओळखलं जातं. मात्र सध्या ही नागपंचमी न्यायालयात अडकली आहे. त्यामुळे सर्व धर्म समभावाचे प्रतीक असणारी नागपंचमी साजरी करताना शिराळकरांना स्वतःला अनेक बंधनं घालून घ्यावी लागत आहेत. काही काळापूर्वी जसं सरकारनं बैलगाडी शर्यतीला परवानगी दिली होती, तसंच आम्हालाही एक दिवस जिवंत नागाची पूजा करण्याचा आमचा हक्क आम्हाला दिला जावा अशी सध्या समस्त गावकऱ्यांची मागणी आहे. पण मंडळी, गावकऱ्यांच्या या मागणीबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुम्ही कधी बत्तीस शिराळ्याला नागपंचमी पाहायला गेलाय का ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.